छावा न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. आज अखिल भारतीय छावा संघटनेतर्फे हायवे रस्ता रोखण्यात आलेला आहे, तरी त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
आज धाराशिव येथे अखिल भारतीय छावा संघटनेचा रास्ता रोको करण्यात आला आहे. त्याचं कारण म्हणजे 8 ते 15 दिवसापासून मराठवाड्यामध्ये पूर्ण अक्षरशः पाण्यानं टोटल नुकसान झाले. शेतकऱ्याचे पिकं वाहून गेलेत, जनावर वाहून गेलेत, तरी शासन तात्काळ मदत करत नाही. शेतकऱ्यांना 50,000 हेक्टरी मदत करा असं अखिल भारतीय छावा संघटनेचे अध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील यांनी 2-3 मोर्चे काढून सांगितले की बाबा शेतकऱ्यांना तात्काळ सरसकट मदत जाहीर करा, शेतकऱ्याची कर्जमाफी करा. पण प्रशासन शासन कसलीही शेतकऱ्याला मदत करत नाही आता. त्यामुळं सरकारला एवढं सांगणं आहे की अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं आणि आदरणीय नानासाहेब जावळे पाटील यांच्या आदेशाखाली जे आज मोर्चा निघाला आहे, सरकारला आमचं एवढं सांगणं आहे की बाबा शेतकऱ्याची तुम्ही मजा घेऊ नका किंवा त्यांचा अंत बघू नका. आज शेतकरी तुम्हाला जगाचा पोशिंदा आहे, शेतकरी शांत आहे म्हणून त्याची तुम्ही अंत पाहू नका. जर शेतकरी बिघडला तर तुम्हाला चापका आणि रुमण्यानं जर शासनाला नाही जोडपलं तरी शेतकरी सांगणार नाही. आणि
अखिल भारतीय छावा संघटनेचा
महाराष्ट्रात अखिल भारतीय छावा संघटना ही शेतकऱ्याच्या मुद्द्यासाठी सतत लढत आहे, सतत मोर्चे काढत आहे. शासन कसलीही दखल देत नाही. ही अखिल भारतीय छावा संघटनेचा रास्ता रोको शांततेचा आहे आजचा. पण शासनाला माझी एक विनंती आहे, इथून पुढे जर तात्काळ मदत जाहीर नाही केली तर अखिल भारतीय छावा संघटना रस्त्यावर उतरून महाराष्ट्रात काय गोंधळ होईल त्याला प्रशासन जबाबदार राहील. आदरणीय नानासाहेब जावळे पाटलाच्या यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर रास्ता रोको नाही, रुमणं आणि हसूड मोर्चा कलेक्टर ऑफिसला काढण्यात येईल, एवढी शासनाला माझी विनंती आहे. शासनाने तात्काळ दखल घेऊन तात्काळ मदत जाहीर करावी आमची विनंती आहे.
अखिल भारतीय छावा संघटनेचा
विजय असो.
आज रस्ता रोको करण्यात आलेला आहे. छावा संघटनेच्या वतीने आपलं काय मत आहे, शासनाकडे आपली काय मागणी आहे?
शासनाकडे एवढीच मागणी आहे की शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय आणि हे सरकार आहे गेंद्याची कातडी पांघरून जे बसलंय ते डोळं झाक करतंय. कारण का डोळं झाक करतंय? त्याच्या जीवावर खातंय आणि हे डोळे झाकून बसतंय. मला तर काय वाटतंय, हे जे बघायला आजकाल यायला लागलेत त्यांनी बघायला येण्यापेक्षा की ओला दुष्काळ आणि कर्ज सरसंकट कर्जमाफी यांनी जाहीर करावी आणि पंचनामे न करता, पंचनामे करता कशाचे?
पंचनामे न करता कायच काय गरज आहे?
पाण्याचे पंचनामे करताय का? शेतात मातीच राहिली नाही, हे पंचनामा करतात कशाची? पंचनामे
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की आमदार खासदार फक्त फोटोशूटसाठी पाण्यात उतरतात का?
फोटोशूटसाठी मन तसं म्हणून पण जमणार नाही खासदार आमदार, कारण जीव पण वाचवताय ना. आज बघायला गेलं ओमराजे निंबाळकर यांनी खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यांनी जीवदान द्यायलेत लोकांना. त्यांनी बघतात, ते म्हणत नाहीत की तुम्ही असं कर्जमाफी करू नका, पण जे काल जे कोण आले होते मंत्री, तिथून मंत्री आले, ती काय प्रत्येकाच्या बांधावर नाहीत गेले, जिथं पाणी नदीच्या कडालाच बघून गेले तेवढंच बघितलं त्यांनी. पण जेवढं बघितलंय तेवढं तरी त्यांच्या निदर्शनास आलं असेल की खरंच बाबा शेतकऱ्यांचं काहीच राहिलं नाही, खरंच दुःखाचा डोंगर कोसळलाय. आज एवढं पाणी मी मी म्हणतंय, आज शेतकऱ्यांची आत्महत्या करण्याची वेळ नाही. ह्यांनी जर कर्जमाफी नाही केली तर शेतकऱ्याला जर शेतकऱ्यांनी आधीच त्या सोयाबीनवर आधीच बॉक्स उपसलेले असतात, ते कुणाचं लग्न असतंय, कुणाचं काय असतंय, कुणाची भरती असते. शेतकऱ्यांनी आता येणारं पीक आहे बाबा त्याच्यावर देतो म्हणून आधीच त्यांनी सावकाराकडून पैसे घेतलेले असतात. आणि आज जर त्यांच्यावर एवढा दुःखाचा डोंगर कोसळलाय, आज त्यांच्याकडं काहीच आत्महत्या करण्याशिवाय काहीच शिल्लक उरलं नाही. तर शासनाला माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही सरसंगट पंचनामे न करता ओला दुष्काळ आणि कर्जमाफी सरसंगट जाहीर करावी, अन्यथा छावा संघटना हे अण्णासाहेब जावळे क्रांती सुर्वे अण्णासाहेब जावळे पाटील आणि नानासाहेब जावळे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे काही तीव्र आंदोलन होईल त्याचे सामोरे ते स्वतः जिम्मेदार असतील.
अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा, शेतकऱ्याची कर्जमाफी.
आज अखिल भारतीय छावा संघटनेतर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे, तर शासनाकडे आपली काय मागणी आहे?
अखिल भारतीय छावा संघटनेची निर्मिती, जिथं अन्याय होईल तिथं छावा संघटना ही स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांनी ही छावा संघटना निर्माण केलेली आहे. त्यांच्यानंतर नानासाहेब जावळे पाटील या संघटनेची धुरा हातात घेऊन या महाराष्ट्रात गेले 20 वर्षे छावा संघटना आक्रमक पद्धतीने शेतकरी, मराठा आरक्षण अशा विविध सामाजिक प्रश्नासाठी आक्रमक छावा संघटना करते. नानासाहेब जावळे पाटलांनी महाराष्ट्र शासनाला या शेतकऱ्याच्या हितासाठी ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्याची कर्जमाफी करा, अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या नावाने महामंडळ मराठवाड्यासाठी लवकरच कार्यान्वित करा, तसेच शेतकऱ्यांना 50,000 हेक्टरी मदत सरसकट शासनाने न पंचनामे करता द्यावी, यासाठी नानासाहेब जावळे पाटील यांनी लातूर येथून जो का निर्वाणीचा इशारा दिलेला आहे, या महाराष्ट्र शासनानं दखल न घेतल्यामुळे अखिल भारतीय छावा संघटना धाराशिव या आज रास्ता रोकोत आक्रमक भूमिका घेऊन शेतकरी हितासाठी आज रास्ता रोको आम्ही करत आहोत.
आज शांततेच आहे. इथून पुढे अखिल भारतीय छावा संघटना महाराष्ट्रामध्ये तीव्र आणि अतिशय प्रशासनाला त्रास होईल असे आंदोलन करत छेडेल.
आपण
छावा स्टाईलनं उत्तर दिलं जाईल.
छावाच्या प्रतिक्रिया ऐकून घेतल्या. जर शासनाने सरसकट कर्जमाफी 50,000 रुपये नाही केली तर याच्यानंतर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा अखिल भारतीय छावा संघटनेमार्फत इशारा देण्यात येत आहे.
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी.